तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sudhir kakade satara. तर आत्ता आपण आहोत कल्याणगड या ठिकाणी, नांदगिरी पर्वत जे सातारा शहराच्या पूर्वे साईडला आहे, या ठिकाणी आता आपण आहोत. तर माझ्यासोबत आहेत हे सातारा रोडचे काही सहकारी गड किल्ले प्रेमी गणेश गाडगे आणि आकाश शिंदे हे आपल्यासोबत आहेत. तर ते सुद्धा या गडावर गड पाहण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, चला तर आपण गड पाहायला कसा आहे कल्याणगड ते.
कल्याणगड भारतामध्ये महाराष्ट्र राज्यात हा किल्ला आहे. या गडाचे नाव कल्याणगड नांदगिरी. याची उंची साधारण तीन हजार पाचशे फूट आहे. याची चढाई जास्त अवघड नाही. गडावर दोन चाकी तसेच चार चाकी वाहनेही जातात, परंतु रस्ता कच्चा असल्याने खूप लहान मोठी दगडांचा सामना कर करत जावं लागतं. या गडावर गाडी गाडीची कसरत करून चालवावी लागते. गडावर गाडी चालविताना थोडी सावकाश चालवावी लागते. हे ठिकाण कोरेगाव, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी हा कल्याणगड आहे. तशी गडाची अवस्था अजून तरी चांगली आहे. सातारा शहराच्या पूर्वेस हा गड आहे. गडाच्या पूर्वेकडून पायथ्या पायवाट आहे. तसंच या गडाच्या पायथ्याला धुमाळवाडी म्हणून गाव आहे. गडावर जाताना मध्यावर गेल्यानंतर डाव्या बाजूस जो रस्ता जातो तो पवनचक्कीकडे जातो व उजवा उज उजवा जो रस्ता जातो तो कच्चा रस्ताच आहे, परंतु मंदिराकडे जातो. गडावर कोरलेली गुहा आपणास पाहावयास मिळते. गुहेच्या अवतीभोवती कातळकडा आहे. या कडांच्या डाव्या साईडने खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. गुहेमध्ये जाताना खूप अंधार आहे, त्यामुळे बॅटरीच्या साहाय्याने आपणाला जावे लागते. गुहेमध्ये पारसनाथ व दत्ताची मूर्ती आपणाला पाहावयास मिळते. या गुहेत आपणाला खाली वाकून जावे लागते.
कारण सुरुवातीला तीन चार फूट उंची असल्यामुळे या गुहेमध्ये आपणाला वाकूनच जावे लागते. नंतर आपण सहज चालत गुहेत मंदिरात टॉर्चच्या साह्याने आपण दर्शन घेऊ शकतो. पावसाळ्याच्या वेळी गुडघे एवढे पाणी या गुहेमध्ये असते, परंतु उन्हाळ्यात मात्र पाणी घोट्या एवढे असते. विशेष म्हणजे मंदिरावर तळे असल्याने तळ्याच्या खाली म्हणजे गुहेमध्ये मंदिरात पाणी झिरपत असावे. गडावर एकदम वरती कल्याण स्वामी यांची समाधी, तसेच गोरखनाथांचे मंदिर, तसेच पडझड झालेली बांधकामे पाहावयास मिळते. या ठिकाणी भुयारी रस्ता आहे, पण सध्या जाण्यायोग्य नाही. या ठिकाणी जैन लोक दरवर्षी धार्मिक कार्यक्रम करतात. तसेच गडाशेजारी व आजूबाजूच्या गावातील लोक पूजा करण्यास तसेच दर्शन घेण्यास अधूनमधून येत असतात. गडावरून अजिंक्यतारा, यवतेश्वर, चंदनवंदन हे डोंगर दिसतात. तसेच किनाई किनाईचं यमाई देवीचं मंदिर आणि डोंगर हा दिसतो वरूनच. आणि या गडावरून जरंडेश्वर डोंगर, वर्धनगड डोंगर आपणाला या गडावरून जर क्लायमेट चांगले असेल तर हे गड दिसतात. तसेच एकांब्याचा डोंगरही आपणाला या गडावरून पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, परतीची वेळ झालेली आहे. आपण आता पाहिलं की कल्याणगड या गडावर गुहा आहे. गुहेमध्ये जैन लोकांचं दैवत आहे, शिवाय दत्त मंदिर वगैरे आहे. आणि आता आपण या गडावरून परतीच्या प्रवासात निघालेलो आहे. तर मित्रांनो, हा गड तसा चढा चढाईसाठी सोपा आहे, म्हणजे एवढा अवघड नाही. गाडीसुद्धा वरती येते, मोटरसायकल म्हणा किंवा फोर व्हीलरसुद्धा येते, पण रस्ता साधारण कच्चा असल्यामुळे थोडं हळूहळूच यावं लागतं. आणि हा गड जो आहे तो गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. तसेच याची हाईट साधारण तीन हजार पाचशे एवढी आहे.
तर मित्रांनो,
कसा वाटला व्हिडिओ? कारण आत्ता आपण परतीच्या मार्गावर आहे, तर ज्या ठिकाणावरून सुरुवात केली आहे तिथेच आपल्याला हा व्हिडिओ समाप्त करण्याचे आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. ज्यांनी नवीन आहेत ते त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा गड इतका सोपा आहे चढायला आणि टू व्हीलर फोर व्हीलरसुद्धा या गडावर येतात, पण क रस्ता कच्चा आहे, तरी आपण सावधतेने येऊ शकता. तर मित्रांनो, या गडाला नक्कीच भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. Bye bye.